इतिहास कुठेही बघायला मिळत नाही.
अहो, यांना शिवाजी महाराजांचा इतिहासच पुसायचा आहे. यांना शिवाजी महाराज फक्त हे नौटंकी करण्यासाठी हवे. अहो, इथे अ ब क ड म्हणायचे वांदे, बे एक बे, बे दुने चार म्हणायचे वांदे. आणि कसलं सीबीएसई चे नाटक करताय? जे आहे ते पाळा ना, जे आहे ते आपल्या मराठी माणस आहे, मातीची जी ओळख आहे महाराष्ट्र बोर्ड, त्याचं शिक्षण येऊ द्या ना, व्यवस्थित करा ना. त्या त्रेसष्ट हजार शिक्षकांना ऑक्टोबर मध्ये वचन देऊन तुमचा दुसरा टप्प्याचा पगार वाढवू सांगून त्यांच्याकडे मतं घेतली, जी आर काढला. आत्ताच्या बजेटमध्ये रुपयाचं प्रोव्हिजन नाही. अहो, किती फसवणार महाराष्ट्राला? शिक्षकांना फसवायचं, शिक्षणात फसवायचं, फसवा फसवीचेच धंदे करा.
सीबीएसईचा हा जो अभ्यासक्रम आहे हा संपूर्ण भारतभरातली जी सगळी राज्य आहेत त्या सगळ्या राज्यांमध्ये लागू होणार आहे. काही राज्यांनी त्याला विरोध केलाय, महाराष्ट्राने सुद्धा विरोध करावा.
जरूर करावा. तर आमच्या इतिहासाची ओळख त्या पुस्तकांमध्ये नसेल, आमच्या मराठी मातीची भाषा व्यवस्थित टिकणार नसेल, तर का म्हणून स्वीकारावं? सगळंच उत्तरेचं आपण घेतलं पाहिजे असं काय हे नाही. वारं काय उत्तरेत आलं तर आपण स्वीकारायलाच पाहिजे अशी काय जबरदस्ती नाही आपल्यावरती.
सर
आणि आतापर्यंत महाराष्ट्र बोर्डाने दैदिप्यमान यश जगभरात म्हणजे मिळाले, जगभरात मिळाले आपल्या पोरांना.
महाराष्ट्रात
आपले मोठे मोठे सायंटिस्ट, फार गावखेड्यातनं आलेले सायंटिस्ट, हे काय कुठे सीबीएसईतनं शिकलेलं नव्हते, ते महाराष्ट्र मराठी बोर्डातच शिकले होते. अहो, एवढं कशाला अब्दुल कलाम हे काय कुठल्या सीबीएसईत शिकले नव्हते, ते दक्षिणात्य भागातल्या एका ग्रामीण शाळेत शिकले होते. हुशारी काय तुमच्या बोर्डावर अवलंबून नसते.
महाराष्ट्राला स्वतःचा असा इतिहास आहे. या नव्या अभ्यासक्रमामध्ये इतिहासाची मोजणी केले जाईल.
त्याच्यात इतिहास शिकवलाच जात नाही. तुमचा शिवाजी महाराजांचा इतिहास सीबीएसई बोर्डात आहे का विचारा. बेंगॉलमध्ये शिवाजी महाराज शिकवले जातात का तपासा.
सर सर अजित पवारांनी त्यांच्या मंत्र्यांना तंबी दिली आहे की कुठल्याही प्रकरणामध्ये अडकू नका, नाही तर तुमचं मंत्रीपद जाईल.
चांगली तंबी आहे. नर्सिंग कॉलेजचा व्यवहार झालाय. महाराष्ट्रामध्ये पाचशे नर्सिंग कॉलेज देण्यात आलेले आहेत. एक एक नर्सिंग कॉलेजचा भाव पन्नास लाख ते एक एक कोटी रुपये घेतला गेला आहे. नर्सिंग कॉलेजच्या जे अटी शर्ती नियम होते ते बाजूला सारून हे सगळे उद्योग करण्यात आलेले आहेत. त्याच्यात कोणाचा हात आहे, हे कोणी केलं आहे, हे जर अजितदादांनी शोधावं. कोणाला कोणाला परमिशन मिळावं हे जाहीर करावं आणि हा मंत्री कोण आहे त्याचंही नाव नाव जाहीर करावं.
मालेगाव केसमध्ये
कोण आहे?
मला मंत्री माहित नाही कोण, मी पण तपासतोय, पण हा आरोप गंभीर आहे ना. एक एक कोटी एक एक नर्सिंग कॉलेजला घेऊन दिलेले आहेत. काय काय नर्सिंग कॉलेजचे कॉलेजचे बिल्डिंग असायला पाहिजे, ते एक एक खोलीत दिलेत नर्सिंग कॉलेज, एक एक खोलीत. आणि हा महामानव हा याच्यात एक्सपर्ट आहे. हा प्रचंड मोठा घोटाळा आहे, प्रचंड मोठा घोटाळा, जाहीर आरोप करतोय. पन्नास लाख ते एक कोटी या भावानी नर्सिंग कॉलेज विकण्यात आलेले आहेत.
तर आणखी मालेगाव केसमध्ये परमबीर सिंग यांनी जेव्हा तो तपास करत होते तेव्हा त्यांनी मोहन भागवत यांची सुद्धा चौकशी केली गेली पाहिजे, त्यांना चौकशीसाठी केलं गेलं पाहिजे असे आदेश जे आहेत ते एका ज्युनियर अधिकाऱ्याला दिले असल्याची माहिती आता तपासात.
अजून ती काय माझ्या कानावर किंवा मी काय वाचले नाही, त्याच्यावर बोलणं मला काही.
सर, विधिमंडळामध्ये ते मंत्र्यांची दालन खूप चकाचक पाहायला मिळतात, मात्र जी ग्रंथ संपदा आहे ती बाहेर अशी उघड्यावरती ठेवलेली पाहायला मिळते. दुर्मिळ ग्रंथ भाषण.
अहो, ग्रंथांचा काय उपयोग आहे का? वाचनाने काय बुद्धीमध्ये फरक पडतो काय? आपली बुद्धी जन्मजात आलेली असते, त्याचाच वापर करायचा असतो. ते पुस्तकं बिस्तकं वाचायची नसतात. तो जर पुस्तकं वाचली असती तर संभाजी महाराजांचा इतिहास आम्हाला समजला असता. आम्ही हे सांगितलं नसतं की छावा बघितल्यानंतर आम्हाला संभाजी महाराज समजले.
सर, शंभर दिवस झाले, एक प्रश्न, शंभर दिवस झाले संतोष देशमुख हत्या प्रकरणाला, कृष्णा आंधळे अद्याप सापडत नाहीये. अनेक आरोपी भेटतात, पण कृष्णा आंधळे भेटत नाही.
अहो, आपलं ए I intelligence आता शिस्त केला म्हणतात. आपलं ए I intelligence एवढं कौतुक झालंय या जगभरात. आता ए I intelligence, मला माझ्या अंदाजाने एलॉन मस्कनी सुद्धा माणसं पाठवली आहेत महाराष्ट्रात आपलं ए I intelligence समजून घ्यायला.
सर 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 एक प्रश्न सर सर सर.
सर हिंदीमध्ये तू आधी त्यांना दाखवून दे, आधी दाखवून दे, मग विचार.